हाय फ्रेंड्स, संध्याकाळचे 7 वाजले आहेत आणि 13 डिग्री टेम्परेचर आहे. आत्ताच खाली उतरले, त्यामुळे तेवढं थंड लागत नाही आहे. थोड्या वेळानंतर बघूया, थोडं टेम्परेचर अजून आता कमी होईल. आणि बघा, थोडा आता थोडा थोडा काळोख व्हायला सुरुवात झाली आहे. मी स्टेअरकेसने खाली उतरते आणि हे जे समोर दिसतंय ते एक रेस्टॉरंट आहे. बघा, हे एक रेस्टॉरंट आहे इकडचं. आणि इथून आपण लंगाटा रोडनी पुढे चाललो आहे. मॉलला जायचं आहे मला. आणि हा इथे एक फ्रीझरचं शॉप आहे, म्हणजे हेअर कटिंगचं. हे इकडे एक सायकलचं शॉप होतं, ते बंद झालं इकडचं, पण इकडचं चालू आहे सायकल शॉप. रस्ता क्रॉस करून घेऊया पहिले. बघा, मस्त लाईट्स लागल्यात आणि 7 नोव्हेंबरला आता इकडच्या लाईट्स लागतील, ज्या दुसऱ्या कलरफुल लाईट्स लागतात त्या, तेव्हा बघूया, जमलं तर नक्की शूट करीन. आणि इथे एक पाकिस्तानी रेस्टॉरंट आहे, हे बघा. ओके, शॉप्स बंद झाले आहेत, त्यामुळे एकदम असं शांत आहे. फक्त रेस्टॉरंट चालू आहेत सगळे, बाकी सगळे शॉप बंद झाले आहेत. शॉप इकडे 5 वाजताच बंद होतात, म्हणजे हे या रोडचे शॉप जे आहेत ते 5ला बंद होतात. बघा, या झाडाची पानं सगळी ऑलमोस्ट गेलीच आहेत गळून. आणि इथे एक पाकिस्तानी रेस्टॉरंट होतं, हे जे दिसतंय तुम्हाला ऑरेंज कलरचं, पण ते बंद झालं, आत्ताच बंद झालं आहे. बंद झालं म्हणजे क्लोजच झालं आहे पूर्ण. आणि हे जे समोर व्हाईट दिसतंय ते वरती जे आहेत ते घरं आहेत, फ्लॅट्स आहेत आणि खाली आहे तो मॉल आहे, 2 फ्लोअरचा मॉल आहे. चल, आता आपण पहिले मॉलमध्ये जाऊया, कारण का आज मॉल 9 वाजता बंद होईल. बघा, इकडे एक वाईन शॉप आहे, वाईन रेस्टॉरंट, आणि त्याच्या बाजूला जिम आहे. बघा, ही एक इवोची जिम आहे इकडे. आणि त्या साईडला आपलं बस स्टँड आहे. त्या साईडला जेव्हा आपण जातो तेव्हा तिकडे एक आपलं बस स्टँड आहे, मेन बस स्टँड मोठा. तिथून सगळ्या बस सुटतात. स्टार्टिंग पॉईंट आहे आणि एंड पॉईंट पण तोच आहे. तो आपण आधीच्या व्हिडिओमध्ये केला होता कवर.
स्वतः ही कार येते आणि मला क्रॉस करायचं आहे. ती कार माझ्यासाठी थांबली आहे. स्वतः या साईडला आपण IMSला जातो, नंतर जायचंच आहे आपल्याला IMSला. पहिलं मॉलमध्ये जाऊन येऊया, आणि का IMS पण 9 वाजेपर्यंत चालू असतं आणि मॉल 8 वाजेपर्यंत चालू असतं. आणि आत्ता 7 वाजले आहेत, त्यामुळे लेट झाला आहे. चला मॉलमध्ये भेटूया. हो चला मॉलमध्ये एंट्री करूया. ध्रुवला शूज घ्यायचे आहेत म्हणून आलो आहे. विंटरसाठी शूज घ्यायचे आहेत ध्रुवला, बघूया. हे बघा फ्रेंड्स, आपण शॉपमध्ये आलो आहे स्पोर्ट्स आउटलेटमध्ये. आणि इथे हे जे बॉक्सेस ठेवले आहेत ना, हे कमी किमतीवाले शूज इथे ठेवलेले असतात त्यांनी. हे बघा, ह्यात आपणच आपली पेअर शोधायची आपल्या मापाची. त्याच्यावरती त्याची प्राईस लिहिलेली आहे. म्हणजे समजा 400चे असतील तर 200ला वगैरे असतात. लक्कीली कधी चांगले शूज मिळून जातात. आता हे बघा, आता सध्या विंटरचे शूज यायला सुरू झाले आहेत. हे बघा, हे विंटरचे शूज आहेत सगळे, लहान मुलांचे आहेत हे. हे पण जे आहेत ते हे सगळे विंटरचे आहेत, वॉटरप्रूफ आहेत. हे बघा, हे सगळे विंटर शूज आहेत. बघा फ्रेंड्स, आणि इकडे सगळे शूजच्या साईज ठेवले आहेत. आपण सगळे साईज शोधून घ्यायचे. सो ध्रुवानी हे शूज फायनल केलेत आणि आता आम्ही बिलिंग करतो पहिल्यांदा. सो फ्रेंड्स, हे होता स्पोर्ट आउटलेट. फायनली ध्रुवाचे शूज घेऊन झालेत आणि ध्रुव आमचा खुश आहे.